राधे राधे. आज गणेश चतुर्थी. ही कथा ऐकल्याने 7 पिढ्यांपर्यंत रोग गरिबी नाहीशी होते. आपण जेव्हा म्हणतो की एखादा राक्षस जर अनुष्ठान करत असेल तरी तो नियमांचे पालन करत असेल, इतके की मेघनाथाला माकड भालू पायाने मारत होते तरी तो मंत्रजप सोडत नव्हता, हलत नव्हता, त्यांच्याकडे पाहत नव्हता. एवढी सहनशक्ती हवी असते अनुष्ठानासाठी. कोणतीही कामना पूर्ण व्हावी म्हणून सांगोपांग अनुष्ठान करा, मग ती कामना पूर्ण का होणार नाही? तुम्ही शास्त्रांत वाचा. संतानप्राप्तीसाठी पयोव्रतासारखी व्रत उपवासाची परंपरा आहे. त्यात पवित्र राहून ठराविक आहार घेऊन ठराविक मंत्र जप करून प्रभू गर्भात प्रगट होतात. मग अजून काय हवंय तुम्हाला? मोठ्यातली मोठी विपत्ती दूर करण्यासाठी आरभावाने प्रभूला पुकारा. तुम्हाला श्रीमंत व्हायचंय, अनुष्ठान करा. पण आम्ही सांगतो, विशेष मंत्रांच्या मागे लागू नका. फक्त म्हणा राधा राधा कृष्ण कृष्ण. सर्व मंत्रांचा सार आहे ह्या प्रभूचे नाव. पण आचरण पवित्र असलं पाहिजे. वाईट आचरण, हिंसा, कपट, वाईट वृत्ती ही सगळे चालू ठेवून प्रभू प्रसन्न होतील असं नाही. कारण दुष्कृत्यांचं फळ म्हणजे दरिद्रता आणि दुःख, तर सुकृत्याचं फळ म्हणजे ऐश्वर्य आणि सुख. जसे तुम्ही काटेरी झाड लावून गोड फळाची अपेक्षा करता, तसंच हे मूर्खपणाचं आहे. म्हणून प्रथम नियम अनुष्ठानाचा आहे. पवित्र आचरण, ब्रह्मचर्य, सत्यवाद, पवित्र भोजन, संयम याशिवाय कोणतंही अनुष्ठान फलदायी नाही. शास्त्रांत उदाहरण आहेत. कश्यप आणि दिती यांनी 10,000 वर्ष तप करून गरुडदेवांना जन्म दिला. कर्दम ऋषींनी तप करून पत्नी मिळवली आणि प्रभू स्वतः कपिलावतार झाले. म्हणजेच पतिव्रतेशिवाय, भजनाशिवाय फक्त मनमानी पद्धतीने काहीतरी करून कामना पूर्ण होणार नाही. एखाद्याला पद, ऐश्वर्य, संतान हवं होतं तर त्यासाठी प्राणपणाला लावून तप केलं आणि आपण आज म्हणतो बीडी ओढा, मांस मच्छी खा, पापाचरण करा आणि थोडं मंत्र जपा म्हणजेच कामना पूर्ण होईल. अरे नाही, हे परमार्थाची टिंगल करणं आहे. भगवान स्वतः म्हणतात, जो माझ्याकडे धनासाठी सुद्धा येतो तो सुकृत्य करतो. पण जर दुष्कृत्यांचं आचरण करून सुखाची अपेक्षा केली तर ते अशक्य आहे. या मनुष्य जन्मातच स्वातंत्र्य दिलंय. जो इच्छेल तो पाप करू शकतो.
पुण्य करू शकतो, भजन तप करून नारायण होऊ शकतो किंवा पाप करून भूत प्रेत जनावरं होऊ शकतो. पण देवतांना सुद्धा असं स्वातंत्र्य नाही. म्हणून जो दुष्कृत्य करणारा माणूससुद्धा एखाद्या संयोगाने प्रभूच्या नावात रुची दाखवतो, सत्संग करतो, प्रभूची शरण घेतो, तो साधू मानावा असं भगवान म्हणतात. कारण प्रभूची शरण घेतल्यावर त्याचं जीवन बदलतं. संकटात फक्त प्रभूचा आधार घ्या. दुसऱ्यांचा आश्रय घेऊन फायदा होत नाही, उलट काम बिघडतं. ज्याने जीवनात खरंच प्रभूला आश्रय मानला आहे त्याचं संकट संपत्तीमध्ये बदलतं. कथा आहेत. नरसी मेहताजींनी केवळ प्रभूवर विश्वास ठेवल्यामुळे सुवर्णवर्षा झाली. हे दाखवण्यासाठी की प्रभूवर विश्वास ठेवा, चुकीचं आचरण सोडा, प्रभूचं नाम घ्या. पण आपण काय करतो? पापाचरण करतो, वाईट वृत्ती ठेवतो आणि म्हणतो आम्हाला नामजपातून काही लाभ झाला नाही. मग लाभ कसा होणार? तुम्ही प्रभूची आज्ञा पाळली नाही तर प्रभू प्रसन्न कसे होतील? जसं एखाद्या माणसाकडून काम करून घ्यायचं असेल तर त्याच्या रुचीनुसार वागावं लागतं. तसंच प्रभूची इच्छा, शास्त्रांची आज्ञा यानुसार वागलं तर मागावं लागणारच नाही. प्रभू आपोआप देतात. म्हणून Premanand Ji Maharaj सांगतात, वाईट आचरण सोडा, कांदा, लसूण, मांस, दारू, परस्त्रीवर वाईट दृष्टी हे सगळं बंद करा. फक्त प्रभूंचं नाम घ्या. मग बघा तुमच्या सगळ्या कामना पूर्ण होतील की नाही. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.